नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बेळगाव शहरातील विविध मंदिरामध्ये भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. सकाळपासून देवदर्शनासाठी मंदिराच्या बाहेर लांबच लांबा रांगा लागलेल्या दिसत आहेत. विशेषतः अखंड ज्योतीसाठी देवासमोर तेल अर्पण करणे आणि देवीची ओटी भरणे यासाठी भक्त मोठ्या संख्येने मंदिराकडे वळत आहेत. शहरातील श्री कपिलेश्वर मंदिर, शिवबसवेश्वर नगर येथील श्री ज्योतिबा मंदिर, किल्ल्याजवळील श्री दुर्गादेवी मंदिर, बसवांगल्ली येथील श्री महालक्ष्मी मंदिर, कालिका मंदिर तसेच वडगाव येथील अंबा भवानी मंदिर या प्रमुख मंदिरे भक्तांच्या गर्दीने फुलून गेली आहेत. नवरात्रोत्सव आणि दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर सौंदतीची श्री रेणुकादेवी, वाडी रत्नागिरीचा ज्योतिबा आणि कोल्हापुराची श्री अंबाबाई या तीर्थक्षेत्राला तेल अर्पण करण्याची परंपरा आहे. मात्र काही भाविक काही कारणास्तव या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊ न शकल्याने ते शहरातील मंदिरातच तेल अर्पण, फुलांची माळ, फळे, कापूर, नैवेद्य आणि ओटी अर्पण करत आहेत. या निमित्ताने मंदिर परिसरात उत्सवाचे आणि भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मंदिर प्रशासनाकडून भाविकांच्या सोयीसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली असून गर्दी नियंत्रणासाठी स्वयंसेवकही सक्रियपणे कार्यरत आहेत.